मी जालिंदर कुवर. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बोललो होतो की मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पेपर ट्रेडिंग विषयी सांगेल, पण पेपर ट्रेडिंग कडे जाण्या अगोदर मला वाटतं की आपण एक महत्त्वाचा मुद्दा इथे राहूनच जातोय. बऱ्याच वेळेस तुम्ही गमतीने किंवा पेपरमध्ये वाचला असाल किंवा टीव्हीवरती ऐकलं असेल की आज मार्केट वाढलं, आज मार्केट कमी झालं. नक्की काय होतंय मार्केट कमी होणं किंवा जास्ती होणं? मित्रांनो, भारतात दोन स्टॉक एक्सचेंज आहे, एक बॉम्बे स्टॉक एक्सचेंज, दुसरं नॅशनल स्टॉक एक्सचेंज, म्हणजे एक BSE आणि एक NSE. या दोन्ही स्टॉक एक्सचेंजचे आपले एक दोन बेंचमार्क आहे, जे बेंचमार्कला एका बेंचमार्कला म्हणतात SENSEX 30 किंवा SENSEX, नुसतं SENSEX म्हणतात. त्याचं पण नामांकन असं आहे की S&P BSE SENSEX 30 म्हणजे काय की 30 नावाजलेल्या कंपन्या, 30 नावाजलेल्या कंपन्यांचा मार्केट ज्या फायनान्शियली साऊंड आहे आणि त्यांचा व्हॉल्यूम चांगला ट्रेड होतो मार्केटमध्ये, अशा कंपन्यांचा ॲव्हरेज घेतला जातो. आणि 1 एप्रिल 1979, 1 एप्रिल 1979 ला बेस इंडेक्स हा पकडला जातो 100. तिथून त्या कंपन्यांचा आजचा जो भाव आहे, त्याचा जो ॲव्हरेज आहे त्याला म्हणतात SENSEX 30 किंवा SENSEX. नुसतं SENSEXही ऐकलं असेल तुम्ही, टीव्हीमध्ये किंवा पेपरमध्ये सातत्याने या गोष्टी ऐकत असाल. आणि दुसरा स्टॉक एक्सचेंज आपला आहे नॅशनल स्टॉक एक्सचेंज, त्याचा आहे NIFTY 50. त्याचं नामांकन असं आहे S&P NIFTY 50, ज्याच्यामध्ये भारतीय इकॉनॉमीच्या 22 सेक्टरच्या कंपन्यांचा आढावा घेतला जातो आणि त्याचा ॲव्हरेज काढला जातो. S&P म्हणजे काय? S&P म्हणजे स्टँडर्ड अँड पुअर ही एक जागतिक कंपनी आहे. त्यांच्याशी को ब्रँडिंग होतं यांचं 2013 पर्यंत निफ्टी विषयी ते, तर तो इंडेक्स पकडला जातो. इंडेक्स म्हणजे काय? इंडेक्स म्हणजे खूप खोलात न जाता मी तुम्हाला सांगेल, इंडेक्स हा आपल्या शहरातले जे बॅरोमीटर असतात, जसे तापमान मोजतात की शहरातल्या एका ठिकाणचं कुठलं तरी तापमान घेतलं जातं आणि ते तापमान पूर्ण शहराचं असं ग्राह्य धरलं जातं आणि ते थंड, अधिक थंड किंवा अधिक सेन्सिटिव्ह असं ठिकाण असतं. तसंच ह्या कंपन्या ज्या आहे SENSEX मध्ये 30 कंपन्या आहेत ज्या साऊंड आहे आणि सगळ्या वेगवेगळ्या सेक्टरला त्या रिप्रेझेंट करतात. अशा कंपन्या घेऊन त्यांचा ॲव्हरेज काढला जातो. कालच्या पेक्षा आजचा ॲव्हरेज हा वरती असला की मार्केट वाढलं असं म्हणतात. मग तुम्ही ऐकलं असेल SENSEX 400 पॉईंटनी वाढला, त्यानंतर NIFTY 150 पॉईंटनी वाढली. तर हेच ते दर्शवतं की कालच्या पेक्षा मार्केट आज वरती आहे किंवा SENSEX 400 पॉईंटनी घसरला, SENSEX 400 पॉईंटनी घसरला, NIFTY 250 पॉईंटनी घसरली. तर हे काय दाखवतं की कालच्या पेक्षा मार्केट आज रिलेटिव्हली कमी आहे. तर असं हे मार्केटचे महत्वाचे मुद्दे सांगायचे राहून गेले होते, म्हणून मला ते आज घ्यायचे होते. म्हणून तुम्हाला कळलंच असेल की SENSEX म्हणजे काय. SENSEX हा बॅरोमीटर आहे मार्केटचा, NIFTY ही बॅरोमीटर आहे मार्केटची. हो, तर हे दोन महत्वाचे मुद्दे म्हणजे उद्या तुम्ही पेपर वाचाल त्यावेळी तुम्हाला आता अडखळणं येणार नाही की नेमकं SENSEX वाढला म्हणजे काय किंवा NIFTY वाढली म्हणजे काय. तुम्ही सहजरित्या सांगू शकता, अरे SENSEX मधल्या ज्या 30 कंपन्या आहेत त्या वाढल्या म्हणून SENSEX वाढला, किंवा NIFTY मधल्या NIFTYतल्या जे 22 सेक्टर रिप्रेझेंट करतात कंपन्या, त्या कंपन्या वाढल्या म्हणून NIFTY आज 150 पॉईंटनी वाढली. तर असे हे दोन महत्वाचे पॅरामीटर तुम्हाला समजले असाल. त्यामुळे आता उद्या कोणी जर तुम्ही म्हटलं की अरे बाबांनो मार्केटचं काय झालं, तर तुम्ही सहजरित्या सांगू शकता. SENSEX वाढलेली दिसला, NIFTY वाढलेली दिसली तर तुम्ही सहज म्हणू शकता किंवा स्वतःलाही सांगू शकता की नाही मार्केट कालच्यापेक्षा आज वाढले, किंवा लगातार 4 दिवस मार्केट SENSEX आणि NIFTY वरती आहे तर तुम्ही सहजरित्या म्हणू शकता नाही अरे 4 दिवस इंडियन इकॉनॉमीचे जे पॅरामीटर आहे, दोन बेंचमार्क्स आहे, ते बेंचमार्क वाढले म्हणजे काय की इंडियन इकॉनॉमीमध्ये बूम आहे, बूम किंवा चार हप्ताभर खाली गेले तर तुम्ही म्हणू शकता की अरे हप्ताभर मार्केट खाली गेलं. तर असं हे SENSEX आणि NIFTY यांच्याकडे आपण बघायचं. हो, तरीही असं असतं बघा, त्या 30 कंपन्या आणि त्या 50 कंपन्या हे सोडून बाकीच्या काही कंपन्या खाली पण असू शकतात मार्केटमध्ये. त्यामुळे असं गरजेचं नाही की SENSEX वाढला किंवा NIFTY वाढली म्हणजे सगळ्याच कंपन्या वाढल्या किंवा सगळ्याच कंपन्या खाली गेल्या, असंही होत नाही. काही कंपन्या खाली पण असू शकतात, काही कंपन्या वरती पण असू शकतात. तर पण साधारण मार्केटचा मूड काय हे तुम्ही हे दोन आकडे बघितले. जसं आता 29,000च्या आसपास SENSEX चाललाय, NIFTY चालली आहे 8,400च्या आसपास. तर हे मागच्या हप्त्यापेक्षा मागच्या हप्त्यामध्ये NIFTY साधारण 8,000ला रेंगाळत होती आणि आता ती चालू आहे 8,400. तर तुम्ही सहजरित्या सांगू शकता का रे मार्केट आता सध्या बुलिश मोडमध्ये आहे.
बुलिश आणि बेरिश. बुल म्हणजे बैल. बैल म्हणजे काय? बैलासारखा मार्केट जेव्हा उसळ्या मारतं तेव्हा ते वाढलेलं असतं, म्हणून त्याला बुल म्हटलं जातं. आणि बेरिश म्हणजे काय की जसं अस्वल हे 6 महिन्याच्या घाबरल्या म्हणजे त्याच्या हायबरनेशन पिरियडमध्ये 6 महिन्यासाठी जातं, म्हणजे ते थंडीमध्ये त्याला थंडी भरते, तर ती थंडी दाखवतं ते बेअर, म्हणजे ते खाली आलेले मार्केट. किंवा असं म्हणूया आपण की मार्केटमधले जे ट्रेडर आहे यांना हुडहुडी भरली आणि ते घाबरले म्हणून ते मार्केटमधला त्यांचा माल विकून टाकताय, किंवा जेव्हा त्यांना बुलिश वाटेल तेव्हा त्या असं होईल की ते मग मार्केट ते बाईंग करतील आणि मार्केट वर जाईल. म्हणजे बुल आणि बिअर हे पण तुम्हाला कळलंच आहे आता अनुषंगाने, निफ्टीच्या अनुषंगाने हे कळलंच. निफ्टी आणि SENSEX हे दोन पॅरामीटर आहे. मार्केट वाढलंय की कमी आहे हे बघण्यासाठी यांचा वापर करायचा आहे. अजून त्याचा खूप सारी वेगवेगळ्या पद्धतीने वापर होतो. मी तुम्हाला हळूहळू जसं पुढे जाऊ आपण तसं सांगेलच. आणि आजच्या 2011 एप्रिलला भारतीय म्हणजे निफ्टी 50च्या अंडर ज्या कंपन्या होत्या त्यांचं व्हॅल्युएशन होतं 29,779 बिलियन रुपीज, म्हणजे साधारण ती आपण बघितलं तर 442 बिलियन डॉलर्स. तर अशी आपली खूप मोठी इकॉनॉमी आहे, खूप साऱ्या संधी आहे इथे. फक्त काय की उघड्या डोळ्याने आणि ज्ञान घेऊन तुम्हाला तिथे बघायची गरज आहे. मार्केटमध्ये खूप पैसा रेंगाळतो, त्या पैसा आपला पैसा भर टाकेल की आपण तिथनं पैसा घेणार, हे आपलं ज्ञान, तुमची जिद्द, तुमचं वाचन हे ठरवेल. चला तर मित्रांनो, आता तुम्हाला दोन गोष्टी माहितीच आहे, SENSEX आणि NIFTY. आजच्या संध्याकाळच्या बातम्या जेव्हा तुम्ही ऐकाल तेव्हा तुम्ही जरूर त्याच्यावर लक्ष द्या आणि मार्केट वाढलंय की कमी झालंय ते तुम्ही पण बघा, मला पण सांगा. नक्कीच तुम्हाला आनंद वाटेल की आज तुम्हाला एक गोष्ट तर कळली इथे की मार्केट वाढणं म्हणजे काय, मार्केट कमी होणं म्हणजे काय. चला, धन्यवाद मित्रांनो.